मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. 309 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग. या रेल्वे मार्गावर 30 नवीन स्थानके बांधले जाणार आहे. 18,036 कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1000 गाव आणि सुमारे 30 लाख लोकसंख्या जोडल्या जाणार आहे. 2028 ते 2029 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यातील सहा जिल्ह्यांचा हा रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदोर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्यासोबतच प्रवाशांची गतिशीलता सुधारेल. त्या भागातील लोकांचा रोजगार आणि स्वयंरोजगारांना संधी मिळेल. मुंबई इंदूर हा नवीन प्रकल्प निश्चितच विकासाच्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.